नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहूया मेष राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. श्रीराम नवमीचा आजचा रविवार घरगुती पार्श्वभूमीवर प्रसन्न राहील. विशिष्ट बाबींचा शुभारंभ होतील. विशिष्ट मौल्यवान ऐवज खरेदी कराल. अश्विनी नक्षत्राच्या तरुणांच्या विवाहविषयक गाठीभेटी अंतिम टप्प्यात येतील. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना वास्तुविषयक व्यवहारातून दिलासा देणाराच सप्ताह आहे. तारीख 10चा गुरुवार घरात मोठ्या सुवार्तांची पार्श्वभूमी ठेवेल. हनुमान जयंतीचा शनिवार तुम्हाला ग्रासणारी गुप्त चिंता घालवेल. कृतिका नक्षत्राच्या खेळाडूंची विजयी वाटचाल होईल, मात्र प्रवासात मौल्यवान वस्तू जपा. आता पाहूया वृषभ राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह चैनी करमणुकीतून आनंद देणारा आहे. वैवाहिक जीवनात पती वा पत्नीच्या अनपेक्षित भाग्योदयातून चकित व्हाल. एकूणच सप्तारंभ दैवी प्रचितीचाच आहे. कृतिका नक्षत्राच्या तरुणांना उत्तम संधींचा फायदा घेता येईल. नोकरीतील विशिष्ट घडामोडी पथ्यावर पडतील. सप्ताहाचा शेवटही मोठ्या चौकार षटकारांचा आहे. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 9 आणि 10 हे दिवस शिक्षण, नोकरी, विवाह या त्रिघटकातून मार्गस्थ करतील. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेचे प्रभावक्षेत्र वैयक्तिक मानसन्मानातून थक्क करेल. नव्या ओळखीतून मोठा लाभ संभवतो. आता पाहूया मिथुन राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील वक्री शुक्र भ्रमणाची पार्श्वभूमी शनीच्या युतियोगातून मोठी प्रभावी फळे देतील. श्रीरामनवमीच्या पार्श्वभूमीवर सुरू होणारा सप्ताह सर्व प्रकारच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश देणारा आहे. विशिष्ट कायदेशीर कटकटीतून मुक्त व्हाल. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना मोठे अकल्पित लाभ होतील. तारीख 9 आणि 10 हे दिवस मोठ्या आनंदोत्सवाचे ठरतील. आद्रा नक्षत्राच्या व्यक्तींना हनुमान जयंतीचा शनिवार घरात मोठ्या सुवार्तांचा असेल. घरातील तरुणांचे प्रश्न सुटतील, मात्र तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. आता पाहूयात कर्क राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात राशीत आगमन केलेला मंगळ भाग्यातील ग्रहांच्या पार्श्वभूमीवर कर्तृत्वाला उजाळा देईल. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींचे अपयश धुवून निघेल. काहींच्या नोकरीच्या मुलाखती यशस्वी होतील. सप्ताहाचा आरंभ आणि शेवट मोठा गोड राहील. तारीख 10चा गुरुवार पुष्य आणि आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तीस कोणत्याही शुभारंभास योग्यच राहील. यंदाची हनुमान जयंती एकूणच आपल्या राशीस मोठी भाग्यसूचक राहील. आपल्या ध्येयाकडे उत्तम वाटचाल कराल, मात्र तब्येतीची काळजी घ्या.
आणि आता पाहूयात सिंह राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रहमान आणि ग्रहयोग चंद्रबळातून साथ देतील. मघा नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट परिस्थितीजन्य लाभ होतील. पती वा पत्नीची विशिष्ट चिंता जाईल. शैक्षणिक नैराश्य जाईल. काहींना ओळखी मध्यस्थींतून नोकरीचा लाभ संभवतो. प्रेमिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतील. पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट अर्थातच तारीख 10 आणि 12 हे दिवस अत्यंतिक गतिमान राहतील. महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा अवश्य करा. सरकारी माध्यमातून उत्तम साथ मिळेल. व्यावसायिकांना लॉटरीसारखा फायदा होईल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्ती शत्रूवर विजय संपादन करतील. आणि आता पाहूयात कन्या राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात मॅन ऑफ the match होणारच आहात. उड्डाण करण्याच्या तयारीत राहा. सप्ताहातील बुध शुक्राची स्थिती आणि त्यांची शनीची होणारी युती चंद्रकलांच्या स्पंदनातून मोठा झगमगाट करेल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींना मोठी रसद पुरवली जाईल. प्रेमळ माणसांचे सतत सहकार्य राहील. सप्ताहाचा आरंभ आणि शेवट यशाची परंपराच ठेवतील. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना जीवनातील मोठे प्युअर सिक्वेन्स लागतील. अर्थातच हुकमी यश मिळत राहील. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींना हनुमान जयंती विक्रम प्रस्थापित करणारी राहील. प्रेमिकांचे मनोमिलन होईल. व्यावसायिक मुहूर्तमेढ रोवली जाईल. आणि आता पाहूया तुळा राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात मंगळाशी होणारे ग्रहयोग चंद्रकलांच्या प्रभावात उत्तम बोलतील. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींची आर्थिक कोंडी दूर होईल. विशिष्ट वादग्रस्त येणे वसूल कराल. सरकारी माध्यमे साथ देतील. सप्ताहातील तारीख 9 आणि 10 हे दिवस मोठे चमत्कार घडवतील. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींची पती वा पत्नीविषयक चिंता जाईल. नोकरीतील शत्रुत्वाच्या झळा सौम्य होतील. विशिष्ट वास्तुविषयक प्रश्न मार्गी लागतील. आजची श्रीरामनवमी मोठी भाग्यलक्षणे दाखवेल. थोरा मोठ्यांची आश्वासने मोठा धीर देतील. विशाखा नक्षत्रात शनिवार अन्न पाण्यातील संसर्गाचा ठरू शकतो, काळजी घ्यावी. आणि आता पाहूया वृश्चिक राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. श्रीरामनवमीने सुरू होणारा सप्ताह हनुमान जयंतीकडे उत्तम वाटचाल करणारा आहे. आजचा रविवार गाठी भेटीतून सार्थकी लागणार आहे. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींची एखादी खंत किंवा प्रतीक्षा निश्चितच संपेल. भाऊबंदकीचे प्रश्न सुटतील. अनुराधा नक्षत्राच्या नवपरिणीतींना हा सप्ताह एकूणच छान भावस्पंदनातून नांदवेल. तारीख 9 आणि 11 हे दिवस अनेक माध्यमातून यशस्वीच राहतील. नोकरीच्या मुलाखतीतून प्रभाव टाकाल. कलाकारांना हा सप्ताह उत्तम सूर गाठून देणारा आहे. ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना हनुमान जयंती स्वयंवराची राहील. आत्मतृप्ती लाभेल.
आणि आता पाहूयात धनुराशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात चंद्रकलांचा भावस्पर्श जाणवतच राहील आणि त्या कलांचा उत्कर्ष हनुमान जयंतीजवळ पूर्णपणे अनुभवाल. सप्ताह मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना बुद्धी कौशल्यातून लाभ देणारा कालखंड आहे. मातापित्यांचे मार्गदर्शन लाभेलच. तारीख 9 ते 12 हे दिवस घरात प्रसन्न वातावरण ठेवतील. पूर्वाषाढा नक्षत्राची नोकरीतील ग्रासलेली अस्वस्थता जाईल. काहींचे बदलीचे प्रयत्न यशस्वी होतील. काहींना व्यावसायिक कर्ज मंजुरीतून लाभ संभवतो. आता पाहूया मकर राशीचं 6 एप्रिल ते 12 एप्रिलचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहाचा आरंभ आत्मविश्वास वाढवेल. उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीच्या उत्तम संधी येतील. श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना हनुमान जयंती.